श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोपादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार सत्तावीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण अष्टमी, बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक वीस सात एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग अठ्ठेचाळीस. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. प्रत्येक व्यक्तीवर मातृऋण, पितृऋण, गुरुऋण आणि समाजऋण हे असतातच. यातील पहिले मातृऋण हे आहे. हे मनुष्य कधीही फेडू शकत नाही. इतर ऋण मात्र फेडण्यासाठी नित्याने धर्मकार्य करावे लागते व दानधर्म ब्राह्मणांना करावा लागतो. धर्म हे ईश्वराचे सगुण जिवंत स्वरूप मानले जाते. त्यामुळेच धर्माचरण करणे म्हणजे भगवंताच्याच रूपाची सेवा करणे होय. धर्म हा शब्द मूळ ध्रुव या धातूपासून निर्माण झाला आहे. ध्रुव म्हणजे धारण करणे. भगवंताने सांगितलेले आचार विचार धारण करणे यालाच धर्म म्हणतात. हे प्रत्येक मनुष्याकडून घडण्यासाठी त्याच्या आचार विचारांची बैठक उत्तम असावी लागते. छत्रपती शिवाजी राजे तसेच संभाजी राजे हे दोघे मांसाहार करीत असत, परंतु ते दोघेही धर्म सांभाळीत असत. छत्रपती शिवाजी राजाला आठ पत्नी होत्या, पण त्यांना मुले मात्र फक्त दोन होती. हे सर्व विचार करण्यासारखेच आहे. पारमार्थिक जीवन हे हिमालय चढण्यासारखे अवघड आहे. हल्ली भगवी वस्त्रे कोणीही वापरताना दिसतात, तेही योग्य नाही. भगवी वस्त्रे सर्व गोष्टींतून मुक्त झाल्यावरच वापरावीत.
माणसाचे व्यवहार सुटले की तो कर्ममुक्त होतो.
मनुष्याला वैराग्य येण्यासाठी अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो. वैराग्य आल्याशिवाय ईश्वरी शक्तीची अनुभूती येत नसते. धर्म हा अंधश्रद्धेनेच टिकतो. इतर धर्मीय त्यांचा धर्म अंधश्रद्धेनेच पाळत असतात. म्हणूनच ते त्यांच्या देवस्थानात शुक्रवारी, रविवारी असे आठवड्यातील एक दिवस जात असतात. आपल्या भारतातच हल्ली सुशिक्षितपणा वाढल्याने प्रत्येक गोष्ट फारच डोळसपणे पाहणारी माणसे निर्माण झाली आहेत.
दुर्दैवाने हीच माणसे समाजात आपल्या धर्माला, चालीरीतींना विरोध करीत असतात.
इतर धर्मांना विरोध करण्याचे त्यांच्यात बिलकुल धाडस दिसून येत नाही.
ईश्वर व ईश्वरी शक्तीबाबतही तेच घडत आहे. कमळाच्या फुलाला आकाशात सूर्य उगवल्याचे ज्ञान होते व ते सूर्यप्रकाशात उमलत जाते व सूर्यास्तानंतर मिटलेही जाते. तसेच श्री ज्ञानेश्वरांनी रेड्याकडून मंत्र म्हणून दाखवले तर भिंतीलाही चालवून दाखवले. याचाच अर्थ चराचरांना व निर्जीवांनाही ईश्वरी शक्तीचे ज्ञान होऊ शकते, परंतु सजीवांना मात्र या शक्तीबाबत सतत संशय वाटत असतो. हा संशय निघून जाण्यासाठी, घालवून देण्यासाठी लोकोत्तर पुरुषांचा जन्म या भूमीवर होत असतो. या भूमीवर आपला सनातन वैदिक धर्म हाच फक्त जिवंत असल्याने येथे ईश्वरी शक्तीची अनुभूती येत असते. धर्माची केवळ आठवण ठेवली तरी येथे उपयोग होतो. ईश्वरी शक्ती ही दयाळू असल्यानेच ती सर्व धर्म, पंथ, वर्ण यांना समान मानते. त्यामुळेच मध्यंतरी एका मुसलमान गायकाला
प्रज्ञा जागृतीमुळे साक्षात श्री सरस्वती देवीने दर्शन दिलेले आहे.
तेव्हा जर ईश्वरी शक्तीवर टीका करणारे कोणी तर्कट लोक भेटले तर त्याच्याशी संबंध ठेवू नका. बुद्धिमत्ता अपुरी असली की अकारण कोणत्याही विषयावर चर्चा करण्याची वृत्ती वाढते. जीवनात अशा चर्चांना काहीच महत्त्व नसते. तुम्ही सुद्धा यापासून सावध राहा. माझेही काही स्वकीय ईश्वरी शक्तीबद्दल जेव्हा गैर बोलत तेव्हा मी त्यांच्याकडे कधीच लक्ष दिले नाही. या भूलोकावर सामान्यांना ईश्वरी शक्ती कधीच प्रत्यक्षपणे दर्शन देत नसते. एखाद्यालाच अनेक जन्माच्या पुण्याने येथे ईश्वरी शक्तीची प्रचिती येत असते
व ईश्वरी शक्तीने मानवी रूप धारण केलेले दिसते.
इतरांना त्याचे ज्ञान लवकर होत नसल्याने ते अशा व्यक्तीला तिच्या कार्यात मदत करण्याऐवजी विरोधच करीत असतात. हल्ली समाजात शिक्षण व अज्ञान दोन्ही वाढत चालले आहे. त्यामुळे हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. तुम्ही मात्र या स्थानाशी सतत संपर्कात राहा.
येथे ईश्वरी शक्ती या देहामध्ये प्रगट झालेली असल्याने त्या ईश्वरी शक्तीमध्ये व या व्यक्तीमध्ये तुम्ही कधीही फरक करूच नका.
त्यामुळेच तुम्ही येथे नित्य दर्शनाला आल्याने तुम्ही सर्व शुद्ध व शुचिर्भूत होत असता. वेदासाठी, धर्मासाठी जे मदत करतात त्या मदतीलाच सत्पात्री दान असे म्हणतात. तुम्ही हे लक्षात ठेवा व सर्वांना सांगा. आपला धर्म साक्षात्कारी असल्यानेच तो आचरला की त्या आचरणाऱ्या व्यक्तीच्या देहाला तेजस्विता येऊ लागते व देह शुद्ध होऊ लागतो. ज्याला धर्मकार्याचा, ईश्वरी कार्याचा अतिशय निजध्यास लागतो त्याच्या बुद्धीलाही प्रगल्भता येऊ लागते.
तपस्येने देह दग्ध झाल्यावरच देहाला तेज येऊ लागते. धर्माचरणामुळे व्यक्तीच्या खाण्यापिण्यात, बोलण्यात फरक पडत जातो व मनाला शांतीही लाभते. भगवंताने फक्त याच धर्मात जन्म घेतल्याचे दिसून येते, परंतु इतर पंथात त्याने जन्म तर घेतलेला नाहीच, पण ईश्वर फक्त मानला जातो. आपल्या धर्मातील खूप संतांना ईश्वराची अनुभूती आलेली नव्हती, परंतु त्यांची सेवा, त्यांचे कार्य फार मोठ्या दर्जाचे होते, म्हणूनच ते फार उच्च पदाला पोचले होते. या अध्यात्माचे वैशिष्ट्य म्हणजे ज्या व्यक्तींचे ब्रह्मचर्य चांगले असते त्यांना या विषयाचे चांगले आकलन लवकर होत असते. इतरांना मात्र ही शक्ती प्राप्त करून घ्यायला वर्षानुवर्षे प्रयत्न करावे लागतात. तुमच्यासारख्यांना त्या शक्तीचे अनुभव येतात हेच खूप आहे. ज्यांना अनुभव येतात त्यांनी शक्तीच्या दर्शनासाठी हट्टही धरू नये. तुमचा देह जास्तीत जास्त साडेतीन हातांचा आहे. तुम्ही दोन वेळा जरूर अन्न ग्रहण करा. तुम्ही जीवनात फार उच्च तत्वे पाळायची गरज नाही. उच्च तत्वे ही आमच्यासारख्यांना जीवनात पाळावीच लागतात. तुम्ही जीवनात सत्य जरूर बोला, परंतु सत्यही फार बोलण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे फार खोटंही बोलू नका. अहिंसेच्याही बाबतीतही हेच आहे. तुम्ही वेगळी अहिंसा करण्याचा प्रयत्न करू नका आणि मुद्दाम हाताने कोणाची हत्याही करू नका. जीवनात जे आता तुम्हाला गुरु लाभले आहेत त्यांचे चरण कधीही सोडू नका. अशा अधिकारी गुरूंचे विचार ऐकण्याने भक्ताच्या मनात अविचार येत नाहीत व मनाला शुद्धता येत असते. अशा व्यक्तीच्या दर्शनातच भक्ताला आनंद व समाधान मिळत असते. तसेच भक्तांचे पापक्षालन होत असते. दर्शनाच्या प्रभावाने भक्ताच्या मनावर संस्कार होऊ लागतात व त्यातूनच त्याला ज्ञानप्राप्ती होत असते. भक्ताला आवश्यक असलेले ज्ञान, विद्या गुरूंच्या सहवासात तसेच प्रत्यक्ष गुरूंकडूनही लाभू शकते. विद्या ही शिकावीच लागते, ती चोरून लपून शिकायची नसते, घ्यायची नसते. विद्या ही शिकण्याचीच परंपरा आहे. एकलव्याने या नियमाचे पालन न करता द्रोणाचार्यांच्या पुतळ्याकडून शिक्षण घेतले, त्यामुळेच द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणा म्हणून उजव्या हाताचा अंगठा मागून घेतला. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.